नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. जानेवारी 2026 संपून गेला आणि आता फेब्रुवारी उजाडला आणि फेब्रुवारी म्हटल्यानंतर प्रेमाचा महिना, व्हॅलेंटाईन डे असणारा महिना आणि यामध्ये अनेक चित्रपट प्रदर्शित झाले आहेत मराठीतले आणि आता एक नवा कोरा चित्रपट प्रदर्शित होतोय ज्याचं शीर्षकच भारी आहे, Jabrat. तर त्यानिमित्ताने आपण त्यांच्या टीमशी बोलतोय. दिग्दर्शक Pragati Kolage माझ्यासोबत आहे आणि या चित्रपटात काम करणारे एक अभिनेता Mandar Mokashi माझ्यासोबत आहे. तुमचं स्वागत आहे स्वामी कृपा क्रिएशनतर्फे. मला जाणून घ्यायचं मुळात Jabrat हे शीर्षक काय सांगतं नेमकं?
Jabrat म्हणजे असं जबरदस्त, समथिंग मोर दॅन पॉवरफुल या अर्थाचं आहे ते.
हम्म. हम्म.
ॲक्च्युली हा आमचा ग्रामीण शब्द आहे जबरी. आम्ही असं जबरदस्त नाही, आम्ही जबरी म्हणायचो, जबरी किंवा Jabrat असं आम्ही म्हणायचो आणि मग तोच शब्द मी उचलून इकडे घेतला.
हम्म. हा. हम्म. बर बर. चित्रपटाच्या कथानकाबद्दल काय सांगाल?
एका ओळीत सांगायचं म्हणाले तर लव, म्युझिक, मस्ती, डान्स, राडा आणि लोकसंगीत, सगळं पॅकेज आहे, पॅकेज.
असं सगळं आहे, पॅकेज आहे म्हणजे फुल. ओके.
बरं, लोकसंगीत पण नाही, म्युझिकमध्ये पण म्युझिकल जुगलबंद्या पण आहेत, खूप काही आहे.
अरे वा, बर बर. आता तुम्ही कथानकाबद्दल तर बोललाच, पण मुळात प्रेमकथा आहे का म्हणजे ह्याच्यात?
नाही, आम्ही तसं प्रेमकथा पण म्हणू नाही शकत, म्हणजे प्रेमाचे शेड्स आहेत नक्कीच आहेत की वेगवेगळे शेड्स दाखवलेत, पण प्रेमकथा पण म्हणू नाही शकत किंवा म्हणजे म्युझिकल मूवी आहे पण ती टिपिकल प्रेमकथा अशी नाही म्हणतायत, पण प्रेमाचे शेड्स खूप छान बघायला मिळतील.
<laughs> हम्म, हम्म. हम्म. बर बर. जे कास्टिंग केलं गेलं तर ते कशा पद्धतीने केलं गेलं, कोण आहे प्रमुख भूमिकेत त्याबद्दल सांगा.
ओके, कास्टिंग ऑफकोर्स आमचा कास्टिंग डिरेक्टर होता शंतनू भाके आणि कास्टिंगची माझी पहिली रिक्वायरमेंट अशी होती की कॅरेक्टरला ते सूट झाले पाहिजेत, कारण ते कॅरेक्टर डिझाईन आपण विचार करून केलं होतं सगळं.
हम्म, हम्म. हम्म.
आणि दुसरं असं होतं की या यंग मुलांमध्ये की डान्स आला पाहिजे, थोडंसं डान्स हे होतं की डान्स, हेवी डान्स, असं नाही की साधा हेवी डान्स आला पाहिजे, कारण आम्हाला एक हेवी डान्सची रिक्वायरमेंट होती.
हम्म. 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 बर बर.
तर तो दुसरा क्रायटेरिया होता. तिसरा आणि माझा सगळ्यात मेन ॲज अ डिरेक्टर माझा मेन क्रायटेरिया होता की भाषा, कारण प्रत्येक कॅरेक्टर हे वेगवेगळ्या विभागाला रिप्रेझेंट करतं.
बरोबर. रिप्रेझेंट करतं. ओके ओके.
म्हणजे पुण्याची मुलगी असेल तरी पुणेरी बोलली पाहिजे, आमचा मराठवाड्यातला असेल तर मराठवाड्यासारखा बोलला पाहिजे, काइंड ऑफ.
हम्म. अच्छा, एखादं एक्झाम्पल द्याल वाक्यातलं?
आता तुम्हाला लक्षात आलं
<laughs>
नाही? नाही, हे बघ, पुण्याची मुलगी असेल तर कसं बोलते, तिथे तिला अगदी पुणेरीच बोलता आलं पाहिजे, न ला न म्हणता आलं पाहिजे.
हम्म. हम्म.
आम्ही मराठवाड्यातले काय न ला न म्हणतो, आम्हाला काय न काय न काय.
<laughs> बर बर.
ओके, म्हणजे हा प्रकार आम्हाला पाहिजे होता की त्यामुळे प्रत्येक कॅरेक्टरची भाषा त्याची स्वतःची होती, त्यामुळे मला त्या भाषेला पण तो मुलगा किंवा मुलगी आली पाहिजे असं होतं.
हम्म. बरोबर.
त्यामुळे भाषा हा माझ्यासाठी होता.
हम्म.
त्याच्यानंतर ते एक्सटर्नल फीचर्स असतं की मला शहरी मुलगा असेल तर मला गावाकडचा नाही दाखवू शकत होते, किंवा शहरी मुलगी असेल तर मी गावाकडची नाही दाखवू शकत होते.
हम्म.
त्यामुळे त्या त्या कॅरेक्टरनुसार ते ते मला पाहिजे होतं. असे खूप क्रायटेरिया. आणि मग त्याच्यानंतर ऑफकोर्स मग ॲक्टिंग आपण बघतोच, असे खूप क्रायटेरियाज होते आणि त्याच्यातून मी ते काय तावून सुला काय म्हणतात सुला तावून सुलाखून मग ते आम्ही कलाकार घेतले.
हम्म. लावून सुलाखून. <laughs> मग कोणाला निवडलं म्हणजे तुम्ही, कोणाकोणाला?
एक आता मी एक एक नाव सांगते छोट्या ह्या मुलांपैकी, मोठे तर आहेत आमच्याकडं,
हम्म.
संजय मोने आहेत, जयवंत वाडकर आहेत, सुरेखा कुडची आहेत, गणेश यादव आहेत, वनिता खरात आहे.
हम्म. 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 हम्म.
या छोट्यांमध्ये, छोटे म्हणजे वयाने छोटे, हा.
<laughs>
आयुष संजीव जो की बिग बॉसमध्ये आहे आता, अनुष्का सरकटे जी की आयुष संजीव सोबत 36 गुणी जोडीमध्ये होती आणि आता तिची एक सुरू आहे मालिका.
हो हो हो. हम्म. होय होय, करेक्ट. हो.
त्याच्यानंतर हा Mandar Mokashi, स्वतः Mandar Mokashi आहे.
हम्म.
आयली घी आहे जिने की काही सिनेमेच केलेले आहेत पूर्वी आणि जी की बेस्ट डान्सर पण आहे.
हम्म. हम्म.
एक कोरिओग्राफर आहे पुणेकर उपाध्याय, जो की कोरिओग्राफी करतो आणि बेस्ट डान्सर आहे आणि ॲक्टिंग पण त्यांनी या चित्रपटात केलेली आहे.
हम्म. हम्म.
आणि एक मिस इंडिया 2019ची मिस इंडिया पॅसिफिक पण आपल्या चित्रपटामध्ये, हो मिस इंडिया आहे मराठीमध्ये आपल्या चित्रपटामध्ये.
बरं बरं बरं, अरे वा. अच्छा. हम्म.
आणि श्रेया शंकर, तिचं नाव श्रेया शंकर, मिस इंडिया आहे ती, मिस इंडिया पॅसिफिक.
हम्म. हम्म. हम्म.
आणि परत एक राहुल चव्हाण आहे जो की आमच्या माझ्या गावचा आहे, म्हणजे माझ्या माहेरचा आहे, धाराशिवचा आहे.
हम्म. अच्छा. हम्म. हम्म.
एक ऋषभ गायकवाड आहे, विक्रमदादा आल्हाट आहेत.
अशी भली मोठी फौज आहे म्हणजे.
हा, अशी भली मोठी फौज आहे.
भली मोठी फौज आहे. Okay okay. Mandar, आता तुमच्याकडे येतो. मुळात तुमचा कितवा चित्रपट आहे?
तिसरा.
तिसरा.
हो.
हा, मग त्या आधीच्या एक दोन चित्रपटांची नावं सांगा.
डार्लिंग म्हणून मराठी सिनेमा केलाय. एक दुसरा केलेला, त्याचं ऍक्च्युली काम कंप्लीट नाही झालं.
ओके, तो रिलीज नाही झाला.
रिलीज हा.
ओके.
आणि वेब सिरीज केली आहे मी, शांतीत क्रांती नावाची.
हम्म. हा, ती बघितली आहे.
हा, आणि यूट्यूब करतोच, भाडीपासाठी पण केले, खासरी TV करतो.
येस. हो तर जबराटमध्ये जेव्हा सिलेक्शन झालं तेव्हा तुला कसं वाटलं आणि यातली तुझी भूमिका काय आहे?
हो. आलोक नावाचं कॅरेक्टर आहे आणि जसा मी आहे आता रिअल लाईफमध्ये, म्हणजे आपली आता पहिली भेट आहे, ही जर दुसरी भेट असती <laughs> तर तुम्हाला कळलं असतं की मी कसा आहे.
हम्म, हम्म. हम्म. <laughs> ओके, मग पहिलं फॉर्मल फॉर्मल होते का आणि मग <laughs>
कारण मी खूप फॉर्मल फॉर्मल असतं, परत एकदम मजा मस्ती चालू असती माझी सगळीकडे, कुठेही कुठेही, म्हणजे असं नाही की सेटवर जा सिरियस वातावरण नाही, तिथं पण काम करत मजा मस्ती असं नाही, बॅलन्स, हा बॅलन्स करून.
हम्म. <laughs> हम्म. हम्म. <laughs> बर. हम्म. हम्म. हम्म.
आणि रिअल लाईफमध्ये मी तसाच आहे.
बर.
मला माणसांशी गप्पा मारायला खूप आवडतं, मला माणसं लागतात बेसिकली आसपास.
हम्म. हम्म.
असं नाही मी एकटा कुठं जाऊन बसलो असं कधीच शक्यच नाही.
बरोबर. असं होत नाही. म्हणजे सेटवरती वातावरण हलकं फुलकं करणारा मंदार आहे का?
येस,
स्वतः Mandar
<laughs>
<laughs> स्वतः Mandar Mokashi.
Mokashi.
ओके, एम स्क्वेअर म्हणू शकतो आपण.
<laughs> हो.
<laughs> ओके.
तर हे असं कॅरेक्टर आहे आणि सिलेक्शन झालं तेव्हा खूप आनंद झाला, कारण नवीन काहीतरी
हम्म.
करायचं होतं. चांगली कास्ट होती, त्यात मैत्रिणी होत्या दोन आधीच्याच, अनुष्का आणि आयली.
हम्म. होय होय.
हा, त्यामुळे मजा आली.
आता एक महत्वाच्या मुद्द्याला मला स्पर्श करायचा तो म्हणजे सध्या झालंय कसं बघा की इन्फ्लुएन्सर तू स्वतः आहेस, युट्यूब चॅनल आहे.
नाही, मी इन्फ्लुएन्सर नाहीये,
हा इन्फ्लुएन्सर नाही.
ओके, मानत नाही.
म्हणजे मी मानत नाही.
ओके.
इन्फ्लुएन्सर कसे असतात की रेग्युलरली त्यांचं काम असतं रोज एक व्हिडिओ टाकणं किंवा सकाळ संध्याकाळी एक व्हिडिओ टाकणं.
बरं.
माझा हा युट्यूबर म्हणू शकता तुम्ही.
युट्यूबर म्हणूया आपण.
युट्यूबवर मी खूप काम केले.
हा.
मुळात मी पहिल्यांदा पिक्चर केला. आधी मी व्हिडिओज बनवायचो थोडेफार, पण मला लगेचच काम मिळालं. समीर आशा पाटलांचा डार्लिंग सिनेमा, त्यात मी काम केलं.
ओके.
त्याच्यानंतर मग मी युट्यूब करायला लागलो. मी युट्यूब म्हणजे स्वतःचं नव्हतं, खासरे TV आणि भाडीपा हे मोठी चॅनल आहेत, यांच्यासोबत मी काम केलं.
हो, येस, मोठी चॅनल्स आहेत, बरोबर.
त्याच्यानंतर मी शांतीच क्रांती केली आणि त्याच्यानंतर पण ते एक ते सिनेमाचं शूट सुरू झालं, ते ते कम्प्लीट नाही झालं.
हो. बरोबर.
आणि त्याच्यानंतर मग मी मी रे मला असं वाटतं की इन्फ्लुएन्सर कोण असतात की रोज व्हिडिओ टाकणारे.
बरं बरं
काय म्हणतात त्याला,
उठता बसता चहा पिताना नाही.
तसं नाही, इन्कम सोर्स तो असतो त्यांचा.
<laughs>
बरं.
तसं माझं नाही. माझा व्हिडिओ जर बघितला तुम्ही आता लास्टचा, तर 1.5 महिन्यापूर्वी पडलेला एक व्हिडिओ आहे.
अच्छा, अजून ते बरं,
त्याच्यानंतर काहीच नाही माझं. जर माझं पोट पाणी त्याच्यावर असतं.
तू इन्फ्लुएन्सर्स नाहीये, मेसेज
ठीक आहे, हरकत
नाही नाही,
कळाला का?
नाही. <laughs> बरोबर, हरकत नाही.
इन्फ्लुएन्सर कोण आहेत? ज्यांना इन्कम चालू होतं त्याच्यावर.
बरं, अशी तुझी डेफिनेशन आहे, हरकत नाही.
हो, असं असतं. हो. अशी तुझी डेफिनेशन माझी.
माझी माझी वैयक्तिक.
हा हा, ती प्रत्येकाची वेगळी असू शकते.
बरोबर.
हा.
मी मॅडमकडे येणार आहे की मुळात सध्या झालंय कसं की सोशल मीडियावरती पटकन एखाद्याला संधी उपलब्ध होत असते. म्हणजे एखादा नाट्यशास्त्राचा शिक्षण घेतलेला मुलगा असतो किंवा मुलगी असते, पण तिला कामं मिळत नाहीत आणि एक 30 सेकंद 40 सेकंद व्हिडिओ केले की त्याला काम मिळतात. त्याबद्दल तुमचं मत काय?
नाही, माझं मत कसं आहे की अगेन तुम्ही तो व्हिडिओ बघितलाच असेल, ते थोडंसं मला माहिती आहे त्या संदर्भात विचारतायत, हरकत नाही.
<laughs>
पण मी तो असा विचार केला होता की मी जर सोशल मीडिया, सॉरी, जे म्हणजे माझ्या दृष्टीने काही इन्फ्लुएन्सर्स आहेत, त्या त्या लोकांना जर मी घेतला की तर त्यांच्या जे पॉप्युलॅरिटी असते किंवा त्यांचं जे फॅन्स फॉलोअर असतो त्याचा फायदा होईल.
हा. बरोबर.
अर्थात ते चित्रपटगृहापर्यंत खेचतील की नाही मला माहिती, ते खात्री म्हणजे माहीत देता येत नव्हती, पण ते आपला चित्रपट लोकांपर्यंत पोहोचवतील असं माझं होतं.
बरं.
तो एक मुख्य, आणि मी ताकाला जाऊन भांडण नाही लपवणार, माझा हेतू होता तो, त्याच्यामुळे मी त्या लोकांना घेतलं होतं, काही लोकांना घेतलं होतं.
बरोबर आहे. बरोबर.
पण ते असं पण ते नाही तसं होत नाही, कारण त्यांना ते अवघड रिस्ट्रिक्शन्स येतात करायला ते, कारण त्यांचं अल्गोरिथम बिघडतं, त्यामुळे तो हेतू आपला नाही साध्य होत.
बरं.
हे पण तितकंच खरं. आणि मी ह्यांना सगळ्यांना म्हणजे सगळ्या मुलांना सांगितलं की तुमचं बिघडत असेल तर तुम्ही नका करू, कारण शेवटी त्यांचं ते करिअर आहे, त्यांचं ते प्रोफेशन आहे, आणि आपल्यामुळे त्यांचं ते बिघडत असेल तर म्हणजे तुम्हाला जे तुमच्या ह्याच्यात अल्गोरिथम न बिघडवता काही करता येत असेल तो करा.
खरंय. बरोबर आहे.
त्यामुळे तसा माझा हेतू तो नाही साध्य झाला नाही, हा एक मुद्दा आहे.
नव्हता. <laughs> बरं.
आणि मी तिथं बोलले की मला ऍक्टिंग करून घेता आली नाही त्यांच्याकडून, हा मुद्दा नाहीये, फक्त मी त्यांच्या प्रोसेस कशी अवघड जाते त्याच्याबद्दल मी बोलत होते की कारण त्यांच्या तो त्या ॲटिट्यूडमध्ये असतात किंवा त्यांच्या डोक्यात असते की नाही, I am the great, कारण ते त्यांच्या डोक्यात म्हणजे थोडंसं असतं ना की खूप फॉलोअर्स असतात, म्हणजे नाही त्यांनी पाऊल जरी पुढे टाकलं तर त्यांना हजारोवर लाईक्स येतात.
बरोबर, फॉलोअर्स वरती सगळी गणित असतात सध्या. होय होय होय.
त्यामुळे पण त्याचा डझंट मीन की ते ऍक्टिंग मध्ये त्याचं कन्वर्ट होतं किंवा त्यांना ऍक्टिंग करतं, पाऊल टाकणं किंवा डान्स करणं हे करणं.
त्याच मुद्द्याकडे मला यायचंय की सध्या हे फॉलोअर्सचं जे गणित झालेलं आहे की एखादा अतिशय चांगला अभिनेता किंवा अभिनेत्री असते पण फॉलोअर्स नाहीत म्हणून त्याला कधी कधी रिजेक्ट केलं जाऊ शकतं. तर हा, हे होतंय.
हेच ऐकते मी.
तर या हा हा एक्झॅक्टली.
हा, पण तसं व्हायला नाही पाहिजे. आता आता मी यावर पण ठाम आलेले की तसं नाही व्हायला पाहिजे. आणि मी आमचे हे जे कलाकार घेतले ते त्यांच्या बाकायदा मी तुम्हाला एवढी प्रोसेस सांगितली, या प्रोसेसमधून ते गेलेले आहेत.
ते गेलेले, बरोबर.
त्यामुळे असं नाही की काही लोकांना असं वाटायला की मी इन्फ्लुएन्सर्सला घेऊन सिनेमा केलाय, तसं नाही.
हा.
शंतनू भाकी आपला कास्टिंग डिरेक्टर होता, तो वेल नोन कास्टिंग डिरेक्टर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आणि त्यांनी त्याच्या प्रोसेसमधून हे मुलं आणलेली आहेत सगळे.
बरोबर. करेक्ट करेक्ट.
त्या प्रोसेसमधून असलेल्या एक दोन मी असे नंतरची मी ऍड केलेली आहेत जे की इन्फ्लुएन्सर मला पाहिजे होती याच्यामध्ये, पण ते बाकायदा त्यांच्या त्या पूर्ण प्रोसेसमधून ऍक्टिंग ते जे काही
बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे आता बघा, लँग्वेजचा मुद्दा होता मॅडमला माझा.
बरोबर. हा.
लँग्वेज बघितली, पण फक्त लँग्वेज नाही बघितली, त्याच्यानंतर बोलवून डायलॉग्स दिले मला प्रॉपर, आणि डायलॉग डिलिव्हरी त्यांना हवी आहे तशी येते की नाही
बरोबर. करेक्ट.
हा ते बघितलं. किंवा आता आईलीला मी घेतलं, तिच्या स्माईलवरून मी बघितलं की मला डान्सर्स पाहिजे होती, ती डान्सर्स आहे.
हे चेक केलं.
बरोबर.
मी तिला बोलवलं आणि मी तिला एक दोन गोष्टी मला ती जी कॅरेक्टर जे असं करणार आजची मुलगी झेंझे कशी करते ना ते तुझं एक दोन मला करून दाखव म्हणाल, तिने केले.
हा हा.
आणि एक तिला मला वाटतं काही थोडंसं मी तिला एक रडायचा थोडा सीन आहे, त्यामुळे मी म्हणलं तू तू कशी करशील, एक दोन हलक्या फुलक्या अशा गोष्टी करून दिल्या. असं नाही की आम्ही फक्त त्यांचे फॉलोअर्स बघून घेतले, ना ना ना, कुणीही तसं करत नाही आणि करूही नाही.
<laughs> करूया ते.
काही ते वेगळा मेसेज गेला, आम्ही फॉलोअर्स बघून घेतलेलं नाही, अगदी त्या प्रोसेसमधून गेलेले अर्थातच.
बरं, हरकत नाही. बरोबर.
तर हे
रील स्टार का रिअल स्टार, तुम्ही कशाला महत्व देता?
Real star.
Mike Real star.
Real star. हा.
तुम्ही?
चित्रपटात काम करायला रिअल स्टार, चित्रपट लोकांपर्यंत पोहोचवायला जर त्यांचा अल्गोरिथम बिघडत नसेल तर रिअल स्टार. मी ऑनेस्ट आहे, मी ऑनेस्ट आहे.
<laughs> बरोबर, कारण सध्या तेच झालेलं आहे की सध्या असं चित्रपट पोहोचवण्यासाठी म्हणा किंवा पाहुणे कलाकार म्हणून सुद्धा रील स्टारना घेतलं जातं.
चित्रपट पोहोचवायला. हा हा
मला कुठल्या चित्रपटाचं नाव नाही घ्यायचंय, पण अतिशय एक चर्चेचा विषय.
हो हो हो. पण त्याचा फायदा नाही होत, हे मी माझ्या अनुभवावरून सांगते, कारण त्याचा अल्गोरिथम बिघडतं ना, त्यामुळे ते नाही होत तेवढंच अल्गोरिथमवर.
ओके, सगळी गणित अल्गोरिदमवर आहेत, हरकत नाही.
आणि ते त्यांना दोष नाही देऊ शकत, कारण त्यांनी ते कमवलेलं असते, त्यांनी कमवलेलं, खूप कष्टाने कमवलेलं असतं ते, तर आपण बिघडू नाही शकत ना, आणि बिघडूही नाही ते.
बरोबर. करेक्ट करेक्ट.
पण आपलं गणित चुकलंय म्हणून आपण गप्प बसावं. आणि म्हणून मी <laughs>
<laughs> हरकत नाही. तुम्ही प्रेक्षकांना सांगा की Jabrat चित्रपट कधी येतोय काय ते आवाहन करा.
तर 20 तारखेला, 20 फेब्रुवारीला Jabrat पिक्चर येतोय, तर नक्की तुम्ही तुमच्या जवळच्या थिएटरमध्ये जा आणि नक्की बघा, कारण याच्यात म्युझिकची अशी मेजवानी आहे, डान्स आहे, मस्ती आहे, राडा आहे आणि एकदम सगळं
जबराट आहे.
ओके.
हे थोडं आपल्या ह्याच्या स्टाईलमध्ये घ्यायचं का, दोघांच्या स्टाईलमध्ये?
काय?
हा, घ्या ना.
मस्त, चल काहीतरी.
मला नाही आठवत आहे मॅडम.
नाही, हेच वाक्य तू आपण बोललेला. तर मंडळी, हा चल, हा.
हा, घ्या ना.
आम्ही दोघं काही करू शकतो.
घ्या, घ्या, घ्या. क्या करते आम्ही करूया.
हा.
तुम्ही सुरुवात करा.
अरे.
मला आठवतच नाही.
तर मंडळी, आज आम्ही इथं कशासाठी आहोत? तर जबराटचं प्रमोशन करण्यासाठी आहे. मी Pragati Kolage आणि हा आहे स्वतः
Mandar Mokashi.
तर
तर येत्या 20 तारखेला आपल्या जवळच्या थिएटरात जाऊन बघायचं बरं का जबराट.
का बघायचंय? कारण या चित्रपट आहे कारण या चित्रपटामध्ये आहे लव, म्युझिक, मस्ती,
राडा आणि जबराट.
अँड लोकसंगीत. तर सगळ्यांनी न विसरता आपल्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये जायचंय आणि
जबराट बघायचं आहे.
नक्की बघायचंय, यावंच लागतंय, because it's must watch movie and
धूर राडा संकट.
Jabrat.
तर निश्चितपणे हा व्हिडिओ सुद्धा बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जबराट कॉमेंट करा. धन्यवाद.